नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत भरती निघालेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जातील. तर जाणून घेऊया काय आहे यामध्ये. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये नवीन रिक्त पदावर भरती सुरू आहे. यामध्ये एकूण किती पदे आहेत? तर एकूण इथे सत्तावीस पदे भरली जाणार आहेत आणि त्यासाठी अर्जदारांची पात्रता लागणार आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर, म्हणजे तुम्ही कुठल्याही शाखेतून पदवी धारण केलेली असेल, तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात ह्या पदासाठी. आणि पद पदाचं नाव काय आहे? तर प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणजे सी एल एफ मॅनेजर. अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस. तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकतात. बघा, ऑफलाईन पद्धतीने अर्ज आहे. आणि अधिकृत वेबसाईट काय आहे? तर H double T P S slash W W W dot Z double P A L G H A R dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध जाहिरात पी डी एफ तुम्ही काळजीपूर्वक वाचावी, कारण ह्या वेबसाईटवर याची पी डी एफ दिलेली आहे, जाहिरात दिलेली आहे. तुम्ही ही वेबसाईटवर जा आणि ती ओपन करा ते आणि ती जाहिरात एकदा काळजीपूर्वक वाचा आणि मगच अर्ज करा. तर बघा, इथे वयोमर्यादा काय लागणार आहे सी एल एफ मॅनेजर या पदासाठी? तर तुमचं वय जर कमीत कमी बावीस वर्ष असेल आणि जास्तीत जास्त चाळीस वर्ष असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच जे मागासवर्गीय प्रवर्ग आहे, जसे एस सी, एस टी या उमेदवारासाठी पाच वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर S C S T candidate असाल तर तुमचं वय पंचेचाळीस वर्ष असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात. त्याचबरोबर जे ओ बी सी कॅन्डिडेट आहे त्यांचं वय जर चाळीस त्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत ओ बी सी कॅन्डिडेट इथं अर्ज करू शकतात. अशी वयोमर्यादा त्यांनी सवलत दिलेली आहे. निवड झालेल्या उमेदवारांना रुपये सहा हजार रुपये प्रति महिना वेतन आणि दीड हजार रुपये प्रवास भत्ता मिळेल. म्हणजे अशी टोटल अमाऊंट साडेसात हजार रुपये इथे भेटणार आहे. निवड प्रक्रिया ही लेखी परीक्षा किंवा मुलाखत यांच्या आधारे होणार आहे. अर्ज करण्याची करण्या करणाऱ्यांनी अपात्र ठरू नये यासाठी शैक्षणिक पात्रता आणि इतर अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, आहे. अर्जासोबत शैक्षणिक प्रमाणपत्र, वयाचा दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करणे गरजेचे आहे. अर्ज अंतिम मुदतीच्या पूर्वी सादर करणे आवश्यक आहे. म्हणून दिलेल्या नमुना स्वरूपाचा अर्ज भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उमेद M S R L M Palghar भरती दोन हजार पंचवीस ही पालघरमधील पदवीधरांसाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. बघा, जॉब लोकेशन काय असणार आहे तर पालघर आणि ही टेम्पररी नाही, कंत्राटी नाही आणि अप्रेंटिसशिप पण नाही, तर ही सरकारी नोकरी असणार आहे. संस्थेचं नाव आहे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पालघर असं संस्थेचं नाव आहे. उमेद M S R L M Palghar. पदाचे नाव आहे प्रभाग संघ व्यवस्थापक, सी एल एफ मॅनेजर आणि एकूण रिक्त पदे इथे सत्तावीस भरली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर कोणत्याही शाखेची तुम्ही जर पदवी धारण केली असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. एज रिलॅक्सेशन बावीस ते चाळीस वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. मानधन तुम्हाला सहा हजार प्लस दीड हजार प्रवास भत्ता असे साडेसात हजार रुपये मानधन भेटणार आहे. अर्ज प्रक्रिया ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चालू झालेली आहे. अर्जाची अंतिम दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस असून संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत तुम्ही तेरा मार्चला संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत तुम्ही इथे अर्ज दाखल करू शकतात. अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पालघर हे अर्ज सादर करायचा पत्ता आहे आणि अधिकृत वेबसाईट ही सर्वांनी नोट करून घ्या, H double T P S dot slash slash W W W dot Z P Palghar dot G O V dot in. तर अशा प्रकारे ही भरती आहे. माहिती सगळ्यांना आवडली असेल तर लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.